मित्रांनो नमस्कार. आज 10 ऑगस्ट 2024, roj ek vishay यामध्ये Sachinbhau Kadamचा आपल्याला नमस्कार. मित्रांनो, आजचा विषय आहे गरीब आणि श्रीमंतीची ओळख बदलली. बघा मित्रांनो, पूर्वी काळा चहा हा गरीब प्यायचा, आता श्रीमंत पितोय. पूर्वी गुळाचा चहा परिस्थितीमुळे गरीब प्यायचा, आता श्रीमंत पितोय. फाटकी कपडे गरीब घालायचा, आता श्रीमंत कंपनीचीच कपडे फाडलेली घालतोय. सायकल गरीब चालवायचा, आता श्रीमंत चालवतोय. चालत गरीब जायचा, चालत श्रीमंत चाललाय. साधं जेवण गरीब जेवायचा, आता श्रीमंत जेवायला लागलाय. चटईवर गरीब झोपायचा, आता श्रीमंत झोपू लागलाय. आणि आवर्जून चुलीवरचे जेवण गरीब खायचा, आता चुलीवरचे जेवणाचे हॉटेल श्रीमंत हुडकतंय. हा बदल झाला. ही गरिबीची आणि श्रीमंतीची ओळख बदलली मित्रांनो, फक्त परिस्थिती. मित्रांनो, मी रोज एक विषय तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि तो तुमच्यापर्यंत रोज पोहोचावा म्हणून एक रिक्वेस्ट करतोय. माझ्या ह्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब म्हणून लिहिलेलं आहे त्याच्यावरती टिक करा, त्याच्यावरती बटन दाबा, त्याला लागून जे बेलचं बटन येतं त्याच्यावर पण टिक करा. म्हणजे हे व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट तुमच्यापर्यंत रोज पोहोचतील आणि तुम्ही बघू शकाल. आणि एक दुसरी विनंती, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही इतर ग्रुपमध्ये ही लिंक फॉरवर्ड करा, अशीच कळकळीची विनंती आणि थांबतो. जय हिंद.